एकदा का श्रावण चालू झाला की कांदा आणि लसूण आपण वर्ज्य करत असतो. आपल्या खाण्यातून तो आपण चातुर्मास संपेपर्यंत तरी आपण तो खात नाही. नेहमी आपल्याला कांदा लसूण घालूनच भाजी बनवण्याची सवय लागलेली असते. अशा वेळेस ना आपल्याला कसा मसाला बनवायचा आणि मग भाजी कशी बनवायची हा प्रश्न पडतो. आज आपण श्रावण विशेष कांदा लसूण न वापरता अगदी तुम्ही एकदा बनवून ठेवला तरी पंधरा दिवस हा मसाला वापरू शकता. असा मसाला आणि त्याच मसाला वापरून आपण शेवग्याची आमटी बनवून घेणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. तर इथे आपण सगळ्यात पहिला मसाला बनवून घेणार आहे. तर मसाल्यासाठी काय काय साहित्य घेतले ते बघूया. दोन चमचे धने, दोन चमचे जिरे, दोन चमचे बडीशेप घेतलेले, बेडगी मिरची मी चार इथे घेतलेला आहे, खडा मसाला घेतलेला आहे, एक मोठी वाटी खोबऱ्याची मी इथे सुरीने पातळ काप करून घेतलेले, दहा पंधरा काजू घेतलेले, एक वाटी मी मगज घेतलेले, एक वाटी पांढरे तीळ घेतलेले, एक वाटी फुटाणा डाळ घेतलेली आहे, एक मोठी वाटी मी इथे टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि इथे मी आलं आणि पाच सहा हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. कांदा लसूण मी इथे घातलेला नाही. आणखी एक गोष्ट, जर तुमच्याकडे खसखस असेल तर ज्या मा वाटीने आपण डाळ पांढरे तीळ घेतलेले त्याच वाटीच्या प्रमाणात खसखस तुम्ही इथे घेऊ शकता. त्यानंतर ना मसाला आपल्याला इथे सगळ्यात पहिला चांगला भाजून घ्यायचा आहे. तर भाजून घेताना खोबरं आपल्याला सगळ्यात पहिलं भाजायचं आहे. खोबरं आपल्याला चांगलं असं काळसर डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं. भाजताना जरासा गॅस बारीक करायचा म्हणजे त्याला चांगला एक कडकपणा येतो. नंतर ना आपल्याला खोबरं भाजून घेतलं की मग त्यामध्ये मगज, फुटाणा डाळ, पांढरे तीळ आणि काजू हे घालून घ्यायचं. धने, जिरे, बडीशेप, खडा मसाला जो घेतला ना तो सुद्धा यामध्ये घालायचा आणि गॅस बारीक करून बारीक गॅसवरती चांगला असा वास दरवळेपर्यंत हे भाजून घ्यायचं. भाजला की त्याचा कलर बदलतो आणि त्याला एक चांगला कुरकुरीतपणा येतो. त्यानंतर आपण भाजून घेतलेलं आहे. आता आपण ते काढून एका ताटात घेणार आहे. घेतल्याच्या नंतर ना नंतर ना आपण टोमॅटो, आलं, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. आता तुम्ही कढीपत्ता पण तुमच्याकडे असेल तर कढीपत्तासुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. एक चमचा मीठ घालायचा आहे, एक पळी तेल घालायचं आहे आणि हे चांगलं परतवून घ्यायचं जोपर्यंत टोमॅटोचं पाणी पूर्ण सुकत नाही तोपर्यंत. टोमॅटो आपण इथे चांगला शिजवून घेतलेला आहे. इकडे मसाला आपला गार झालेला आहे. आता जास्त मसाला आहे त्यामुळे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे.
एकच दिवसासाठी मसाला बनवत असाल तर छोट्या भांड्यात तुम्ही वाटायचं, म्हणजे चांगलं बारीक होतं. सगळ्यात पहिलं ना पाणी न घालता कोरडंच आपल्याला वाटून घ्यायचं. कोरडं वाटल्यामुळे तुम्ही इथे बघू शकता खोबरं चांगलं बारीक होते. बाकीचा मसाला जो आहे ना तो सुद्धा व्यवस्थित बारीक होते. नंतर ना टोमॅटो आपण जो घेतलेला आहे परतून तो घालायचा आहे आणि पाणी घालायचं आहे. पाणीसुद्धा अंदाजानुसार घालायचं आहे आणि बारीक असा मसाला आपल्याला फाईन बारीक जशी आपण ग्रेव्ही करतो अगदी तसंच वाटून घेतलेलं आहे, ते तुम्ही बघू शकताय. आता मसाला वाटून घेतलेला आहे. अगदी तुम्ही कच्चा मसाला न परततासुद्धा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवला तरी एक आठ एक दिवस तो चांगला राहतो, पण पंधरा दिवस तो तितकासा चांगला राहत नाही. मग आपल्याला पंधरा दिवसासाठी जर तो स्टोअर करून ठेवायचा असेल तर मग मात्र आपल्याला तो तेलामध्ये चांगला शिजवून घ्यावा लागतो. चांगली एक मोठी पळी तेल घालायचं आहे आणि एक चमचा फक्त मी लाल तिखट घातलेले, बाकीचे कोणतेच मसाले आपल्याला इथे वापरायचे नाही, कारण भाजी बनवताना कधी कधी काय होतं आपण भाजी कमी बनवतो जास्त बनवतो, त्यावेळेस आपण तिखट आपलं तिखटाचं प्रमाण मग अशा वेळेस हुकलं जातं. तर इथे तिखट अजिबात कोणताच मसाला घालायचा नाही, फक्त लाल तिखट घालायचं आहे, केलेलं वाटण घालायचं आहे, चांगलं हलवायचं आणि झाकण ठेवायचं. अधनंमधनं ना हे हलवत राहायचं, म्हणजे खाली करपू नये किंवा खाली लागू नये. आता तुम्ही बघू शकता त्याला छान असा घट्टसरपणा आलेला आहे, पण तितकासा कलर आणि तेल सुटलेलं नाही. आणखी थोडा वेळ ठेवूया. इथे तुम्ही बघू शकता थोडंसं तेल सुटलेलं आहे. मसाला चांगला असा परत एकदा मसाला परतला ना की तो असं सुटल्यासारखा वाटतो. दुसरी गोष्ट म्हणजे तेल सुटतं आणि कलर त्याचा बदलतो. परत हलवून घेतलंय, परत मी झाकण ठेवलंय. आता तिसऱ्या वेळेस तुम्ही इथे बघू शकताय छान तेल सुटलेलं आहे, मसाला छान असा हलका हलका वाटतोय आणि दुसरी गोष्ट म्हणजे घट्टसरपणा मसाल्याला आलेला आहे. अजिबात कढईला किंवा पळीला मसाला चिटकत नाही. इथे तुम्ही कढईला बघू शकताय कसं तेल सुटलेलं आहे. असं मी जवळून तुम्हाला दाखवते. इथे कॅमेरा जरासा मी जवळ घेतलेला आहे आणि जवळून दाखवते की तेल कसं सुटलेलं आहे. मसाल्याला चांगला कलर आलेला आहे, इथे तुम्ही बघू शकताय छान तेल सुटलेलं आहे. आता हा मसाला आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचा, तो पूर्ण गार करून ठेवायचा. आता तोच मसाला वाट वापरून आपण इथे शेवग्याची आमटी बनवून घेणार आहे. कढई मी दुसरी घेतलेली आहे. आता किती लोकांसाठी तुम्ही ही भाजी बनवताय त्यानुसार हा मसाला त्यामध्ये वापरायचा आहे आणि बाकीचे मसाले जे तिखट आहे, कांदा लसूण म्हणा, जर तुम्ही खात असाल तर घाला. आता इथे आपण श्रावण महिन्यासाठी भाजी बनवते, त्यामुळे मी कांद्याचा कोणताच मसाला इथे वापरलेला नाही आहे. त्यामध्ये मसाले घालायचे, थोडंसं तेल घालायचे, पाणी घालायचे, झाकण घालायचे आणि पाच मिनटं मसाला शिजून घ्यायचा. बघू शकताय छान तेल सुटलेलं आहे, कलर एकदम जबरदस्त आलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला शेवगा घालायचा आहे, शेवगा हलवून घ्यायचा आहे.
आणि परत वरनं एक कच्चं तेल आपल्याला घालायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं, आमटीला ना तरी खूप छान येते. शेवगा मसाल्यामध्ये हलवून घ्यायचा आणि झाकण ठेवायचं पाच एक मिनटं, परत झाकण ठेवायचं. बघू शकताय मस्त तेल सुटलेलं आहे, कलर आलेला आहे, जबरदस्त अशी आपल्या मसाल्याचा फ्लेवर दिसतोय. आता यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आता किती घट्ट किंवा किती पातळ बनवायचे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. आणि पाणी घातल्याच्या नंतर ना आपल्याला यामध्ये मीठ वगैरे आपण सगळं पहिलं घातलेलं आहे, त्यामुळे मीठ घालायची गरज नाही आहे. तरी पण अंदाज घेऊन तुम्ही मीठ इथे कमी जास्त आहे का काही चेक करून घालू शकता. झाकण ठेवायचं आणि पंधरा मिनटं तरी आपल्याला बारीक गॅसवरती आमटी चांगली शिजवून द्यायची. बघू शकताय शेवगा चांगला शिजला गेलेला आहे, तरी मस्त आलेली, कलर आलेला आहे, घट्टसरपणा आलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही श्रावण महिन्यामध्ये कांदा लसूण वर्ज्य केला असेल, खात नसाल तर मसाला बनवून असं प्रत्येक म्हणजे एकाच मसाल्यामध्ये तुम्ही अनेक पातळ सुक्या भाज्या बनवू शकता. तर मसाल्याची रेसिपी कशी वाटली ते सांगा. तुम्हाला शेवग्याची आमटी आवडली असेल तर ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि तुम्ही सुद्धा एकदा बनवून पंधरा दिवस तुम्ही हा मसाला स्टोअर करू शकता. तर एकाच मसाला वाटून घेतलेला आहे आणि त्यापासून शेवग्याची आमटी पण मी दाखवलेली आहे. आणि एकच मसाला वापरून तुम्ही अनेक भाज्या बनवू शकता. तर परत एकदा अशी श्रावण विशेष आपण रेसिपी बघूया. तुम्हाला मसाल्याची रेसिपी कशी वाटली आहे ते सांगा, आमटी कशी वाटली ते सांगा. परत एकदा रेसिपी घेऊन भेटूया, तोपर्यंत बाय बाय.